खूप फायनली पोहोचलो. हाय, नमस्कार, कसे आहात सगळे? प्रचंड उन्हाळा आहे, खास करून हे जे डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी मिडपर्यंत भयंकर उन्हाळा आहे. आजचा vlog खास आहे कारण मी एका खास शेतामध्ये आली आहे. आता ह्या शेतात तुम्हाला नेमकं काय पाहायला मिळणार आहे, काय वेगळी माहिती तुम्हाला मिळणार आहे, मी कोणाकोणाला भेटणार आहे, काय दाखवणार आहे, हे सगळं तुम्हाला पुढच्या काही मिनिटात कळेलच. पण मी विचार केला की जर या शेतात आली आहे तर जरा मॅचिंग कपडे घालावेत, उन्हाळा आहे तर जरा गोड खावं. काही अंदाज येतोय मी कुठल्या शेतात आली असेन? टनटडॅन! या 40 हेक्टरमध्ये पसरलेल्या चेरीच्या फळबागेत म्हणजे चेरी ऑर्चर्डमध्ये आली आहे. चेरी हिल नावाचं हे ऑर्चर्ड आहे जे melbourneच्या मेन CBDपासून जवळपास 50 ते 60 किलोमीटर पूर्वेकडे म्हणजे ईस्टला आहे. तर या अख्ख्या चेरीची फळबागेत नेमकं चेरीची शेती म्हणजे चेरीची फळबाग कशी केली जाते, इकडचं बिझनेस मॉडेल काय आहे, इकॉनॉमिक मॉडेल काय आहे, टुरिझमच्या दृष्टीने विचार केला तर इकडे काय काय गोष्टी आहेत, हे सगळं मी आज तुम्हाला दाखवणार आहे. ही जी फळबाग आहे ना, ही जवळपास 40 हेक्टरवर पसरलेली फळबाग आहे आणि ही ज्यांची आहे ते मागच्या 80 वर्षापासून म्हणजे वडिलोपार्जित त्यांचा हा सगळा बिझनेस आहे. तर स्टीफन म्हणून आहेत जे आता ओनर आहेत या फळबागेचे, त्यांना मी भेटणार आहे. वेनेसा म्हणून माझी एक मैत्रीण झाली आहे, तिला मी भेटणार आहे. इकडे तुम्हाला दाखवणार आहे की cherry picking म्हणजे नेमकं काय होतं, म्हणजे सर्वसामान्यांना पण ही फळबाग ओपन असते, सर्वसामान्य इकडे येऊन चेरी घेऊन जाऊ शकतात, म्हणजे नक्की काय होतं, एकंदरीत त्यांचा खर्च, बिझनेस मॉडेल, हे सगळं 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 या व्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. काहीतरी वेगळं, कारण आता चेरीचा हा जो season आहे हा बरोबर नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी हे तीनच महिने असतो. फक्त 3 महिने ऑस्ट्रेलियात चेरी मिळतात आणि त्यामुळे मी आज हा vlog करते. Let's start. ऑस्ट्रेलियातल्या cherry production बद्दल मी तुम्हाला पटकन माहिती सांगते. ऑस्ट्रेलियामध्ये असं खूप मोठं cherry production होत नाही, एक स्मॉल बिझनेस आहे हा. खास करून sydney जिथे येतं, newsouthwales या राज्यामध्ये, तिथे सगळ्यात जास्त production होतं चेरीचं. त्या खालोखाल victoria, म्हणजे आत्ता मी जिथे आहे तिथे victoriaमध्ये पण वेगवेगळ्या भागांमध्ये cherry production होतं, थोडंसं उत्तरेला पण होतं. आणि मी आत्ता सदर्न भागामध्ये म्हणजे डँडनॉंग रेंजेसच्या इकडे आहे. या victoriaमध्ये जितके साधारण 100 अशा फळबागा आहेत चेरीच्या, साधारण 100.
ज्याचा एकूण सगळा पसारा पाहिला तर तो साधारण 800 हेक्टरपर्यंत जातो आणि साधारण 4,500 ते 5,000 टन cherry production या 3 महिन्यात फक्त होतं. आणि आत्ता मी जिथे आली आहे तो एक सगळ्यात महत्त्वाचा चेरीची फळबाग आहे, जिथून चेरीचं production हे export सुद्धा होतं आणि ते आपल्या मुंबईमध्ये सुद्धा येतं. 1940मध्ये जॉर्ज राईसबॉरो यांनी पहिलं चेरीचं झाड लावलं. मग त्यांच्या मुलांनी आणि आता नातवंडांनी शेती कधी सोडलीच नाही. एका चेरीच्या झाडाची हजारो झाडं झाली, एका फळबागेतून 2 फळबागा बहरल्या आणि ही फळबाग सांभाळतोय स्टीफन. cherry picking ला जाणारच होत, पण त्याआधी जरा विचार केला की स्टीफनशी गप्पा मारूयात. स्टीफन आम्हाला पहिल्यांदाच घेऊन गेला जिथे cherry साठवतात त्या अवाढव्य मशीनच्या जाळ्यात. सो आत्ता आपण आज जाणार आहोत. इथे स्टोरेज होतं, म्हणजे चेरीज जिथून जिथून या फळबागांमधनं येतात त्या सगळ्या चेरीज इकडे गोळा केल्या जातात आणि त्याच्या आधी आम्हाला कंपल्सरी घालणं, तर ते आधी घालते. येस. स्टीफनच्या मालकीच्या सगळ्या फळबागांमधल्या cherry साठवणं, त्या व्यवस्थित धुणं, त्याचं पॅकेजिंग करणं आणि रिटेल दुकानांमध्ये ते पाठवणं, ही सगळी प्रोसेस स्टीफनच्याच देखरेखीत एकाच छताखाली होते. क्वालिटी टिकवण्यासाठी धडपड बरीच करायला लागते. अवकाळी असो किंवा दुष्काळ, रिटेलमध्ये cherry पाठवताना ठराविक एका स्टँडर्ड क्वालिटीच्याच पाठवायला लागतात. आणि मुख्य म्हणजे एवढं सगळं असूनही चेरीची किंमत किती पाहिजे हे ठरवण्याचे अधिकार शेतकऱ्याला नाही. त्यामुळे या सीझनमध्ये ग्राहकांना थेट शेतापर्यंत आणणं हे या शेतकऱ्यांसाठी प्रचंड गरजेचं असतं. ओके, आत्ता आपण स्टोरेज मध्ये आहोत आणि आपल्याबरोबर स्टीफन आहे. आता इथे एक्झॅक्टली काय होतं आपण त्याला विचारूयात. Stephen, hi, thank you for having us here. So approximately every day how much tons or how much kilos of cherries you actually pick from orchards here?
Approximately at the moment, we're packing about 80 to probably about 50 to 80 tonne a day. Just depends on the sort of volume that's coming through.
And from here it goes to Woolworths, Coles, etc.
Yeah, of course, Woolworths, Coles, our good greengrocers through the central markets, a little bit of export. We supply Southeast Asian countries, a little bit to India, a little bit to Canada as well, also the Arab Emirates.
Oh, which part of India do you export?
Straight to Mumbai.
Straight to Mumbai. So मुंबईमध्ये ज्या चेरीज येतात त्या कदाचित इथूनही आलेल्या असतील. So is there any farm gate price you get, the fixed price for your production?
There's no fixed price. It's really a case of supply and demand and what buyers negotiate with us as sellers.
Thank you. So Stephen आता आम्हाला सगळं cherry farming दाखवणार आहे. त्याच्या मागं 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 आम्ही त्याच्या शेतातनं चाललोय.
जॉग्राफिकल लोकेशन म्हणजे भौगोलिक स्थान मी तुम्हाला एक्झॅक्टली सांगायचं म्हटलं तर माझ्या मागे हे सगळे जे डोंगर दिसत आहेत ती डँडेनॉंग रेंज आहे, म्हणजे माउंट डँडेनॉंग पर्वतरांगा किंवा डोंगर रांगा आहेत या. लो रेंज माउंटन रेंज आहे ही, म्हणजे साधारण सगळ्यात जो उंच इकडचा डोंगर आहे तो साधारण 600 मीटर आहे. तर ही समोरचा जो दिसतोय तो माउंट डँडेनॉंगपासून वेगवेगळे डोंगर आहेत आणि या डोंगर रांगांच्या पायथ्याशी ही फळबाग आहे किंवा हे शेत आहे. आता हे जिओग्राफिकल लोकेशन सांगितल्यावर तुम्हाला कळलं असेल की इकडे पाऊस भरपूर पडतो, साधारण वर्षाला 1000-1500 mm, आणि थंडी पडली की अक्षरशः 1 डिग्रीपर्यंत जाते, बर्फही पडतो. हा सगळा थंड हवेचा पट्टा आहे, उंच डोंगर आणि दऱ्यांमध्ये जंगल, असा हा सगळा पट्टा. आणि आता वेळ झाली आहे चेरीच्या बागेत शिरण्याची. सो इकडे चेरी picking ला जेव्हा येणार असता तेव्हा इथे नॉर्मल पार्किंग आहे आणि त्या पार्किंगमधनं इकडे आल्यावर इथे चेक इन करायचं आहे. एकदा तुम्ही तिकीट घेतलं की त्याच्यानंतर तुम्ही चेरी picking साठी जाऊ शकता. आता चेरी picking ला जायचं म्हणजे काय, एक्झॅक्टली काय करायचं असतं हे सगळं मी आता पुढच्या काही मिनिटांमध्ये तुम्हाला दाखवणार आहे.
Just tell them.
आणि बकेट ज्याच्यात चेरी टाकायच्या आहेत मला पिक केला आहे.
Yeah, so this is just what you'll pick into.
So हा बॉक्स पण आहे, म्हणजे जसं ते बकेट्स आहेत तसा हा बॉक्स पण आहे आणि या बॉक्समध्ये पण तुम्ही चेरी पिक करून ठेवू शकता आणि याची सगळ्याची किंमत इकडे लिहिली आहे. आणि बागेत पोहोचल्यावर चेरी कशा काढायच्या, कुठल्या आहेत हे सांगायला खास शेतकरी गाईड तयारच होता.
Welcome to Coldstream, beautiful to have you.
Sure.
So the way that this block runs is we have 3 rows of Regina and then a row of Sylvia, and it goes all the way along to the back.
Okay.
This is a beautiful Regina cherry that I have here to show you.
Regina?
Yes, that's right. So it's got a beautiful heart shape to it, a little bit of a gloss, and they are beautiful and sweet, one of my favorite cherries.
Oh. Yeah.
With anything else today, if you need any fun facts, you need some help picking cherries, let us know. Enjoy.
Yeah, thanks. <laughs> ही फळबाग सांभाळणं हे आपल्या शेतकऱ्यांना माहितीच आहे की नको तितका दुष्काळ किंवा अतिशय पाऊस पडणं ह्या सगळ्या घातक गोष्टी आहेत. काहीही करून चेरी उत्तमच आल्या तरच वर्षभर पुरतील इतके पैसे मिळणार असतात. त्यामुळे जेव्हा गोठवणारी थंडी असते किंवा दुष्काळ असतो, या सगळ्या वेळांना नेमकं काय केलं जातं?
On some of the properties we have frost fans that blows the air around to stop it from freezing on the trees. And for the rain we use helicopters and also tractors with big fans on the back, and they blow the water off the trees.
मी असं ऐकलंय की australia साधारण 50 प्रकारच्या चेरीज आहेत, त्यांची नावंही मस्त आहेत. Regina, Sylvia, Royal Don, Sweet Georgia, Bing. वा वा वा, नावातच किती नजाकत ना. सो आता हे बघा, इकडे एक आहे, ही cherry किती मोठी आहे. आता ती कशी तोडायची याचं एक टेक्निक त्यांनी सांगितलं आहे. ती कशी तोडायची तर इथून अशी डायरेक्ट हात लावून नाही ओढायची, ती इथून त्याच्या देठापासनं अशी. सो ही अशी फ्रीजमध्ये माझ्या मते 15 वगैरे दिवस पण राहत असेल. हे बघा, ही अशी जरा हार्ट शेप cherry आहे. सो ही रिजिना आहे, रिगिना रिजिना काही म्हणू शकतो, आणि दुसरी आहे सिल्व्हिया. सो या दोन प्रकारच्या व्हरायटीज आत्ता त्यांच्या या फळबागेमध्ये आहेत. या एकदम म्हणजे आता झाल्यात, त्या picking साठी रेडी आहेत. यावर्षी असं झालं आहे की चेरीज महागल्या आहेत. कारण याचं असं आहे की ऑक्टोबरमध्ये खूप अवेळी पाऊस आला आणि प्रचंड पाऊस आला, त्यामुळे हे बघा असं होतं काय काय वेळेला अशा चेरीज खराब होतात आणि या खराब होणं अजिबात परवडणारं नाही आहे, कारण अख्खं वर्ष हे सगळं सांभाळायचं आहे, फक्त हे 3 महिने नाही. लहानपणी नाही का ते असं उन्हाळ्याच्या सुट्टीत आपण पेरूची झाडं, म्हणजे मी जिथे राहायचे तिथे तरी अशी भरपूर झाडं होती आणि मग ह्या झाडावर चढ, त्या झाडावर चढ, हे जे सगळं आहे ते आता प्रचंड आपण मिस करतो. खास करून शहरात राहणाऱ्या लोकांचं ॲक्च्युली या बाबतीत नशीब वाईट आहे, कारण त्यांना अशी झाडं बाहेर आल्या आल्या ज्याच्यातनं डायरेक्ट काढून खायला मिळालं असं मिळतच नाही ना. मला असं वाटतंय की मी खाईनच जास्त आत्ता इथल्या इथे, असं वाटायलंय. काही वेळेला असं होतं की इतक्या मोठ्या चेरीज कदाचित तुम्हाला रिटेल स्टोअरमध्ये मिळणार नाहीत, त्यांच्या स्टँडर्ड साईजच्या असतात to match the quality and sizes. हे बघा इकडे एक आहे आतमध्ये लपलिया. पण इकडून जर तुम्ही कोणी ऑस्ट्रेलियामध्ये येणार असाल तर मी तुम्हाला सांगते की आता टुरिस्ट विजा लवकरच सुरू होईल, त्यामुळे तुम्ही जर melbourne मध्ये आलात तर पहिली गोष्ट तुम्हाला करायची आहे की मला फोन करायचा आहे आणि मला सांगायचं आहे की आम्ही तुझ्यासाठी आलो इकडे आणि आपण cherry picking ला जाऊ. त्यामुळे अशाच season मध्ये या, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, जेव्हा आपण इथे येऊ शकू. मुंबईमध्ये इकडून चेरीज जातात तर त्या खाताना पण माझी आठवण काढा आणि इकडे आल्यानंतर आपण येऊयात या cherry picking ला. आणि कमेंटमध्ये हे पण सांगा की तुम्ही तुमच्या घरामधल्या किंवा असं उन्हाळ्याच्या सुट्टीत तुमच्या बालपणात कुठल्या कुठल्या झाडांवर चढून कुठली कुठली फळं काढून किंवा दुसऱ्याच्या झाडांवर हळूच चढून हळूच कुठली कुठली फळं काढलीत, हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आत्ता जोपर्यंत हा व्हिडिओ रोल होतोय तोपर्यंत. चेरीचे आरोग्याला फायदे सांगावे तितके कमी आहेत. ग्लोईंग स्किनसाठी व्हिटॅमिन बी, व्हिटॅमिन सी, उत्तम fibre source, potassium, blood pressure maintain ठेवण्यासाठी उत्तम असलेलं हे लो GI फळ वर्षातल्या फक्त या 3 महिन्यांमध्ये मनसोक्त खाता येतं. पण बाकी वर्षभर रोपांची छाटणी, त्यांची निगा तर राखायलाच लागते.
And after harvest, we're pruning. We're basically pruning 12 months of the year. We're applying post-harvest nutrition to the trees to get good health to the trees and the buds ready for next season.
टँटडँग.
तर या 1.5 किलो चेरीज आम्ही गोळा केल्या आहेत. या 1.5 किलोची किंमत $18 आहे, जी आता पुढे जाऊन मी भरीन. त्यांच्या परमिशननी 2-3 चेरीज टेस्टही केल्या, त्यामुळे त्या प्रचंड गोड आहेत. या प्रीमियम क्वालिटीच्या आहेत, ज्या इकडे रिटेल स्टोअरमध्ये घ्यायला गेल्या तर साधारण $30 ते $35 kg इतक्या मिळतील, ज्या $18ला इथे डायरेक्ट शेतात येऊन मिळत आहेत. आत्ता साधारण आपल्या इकडचा भारतातला चेरीचा भाव मला लेटेस्ट माहिती नाही, जितका माहिती होता तो होता 500 रुपयाला पाव वगैरे, if I am not wrong. तर माहीत असं काही कम्पॅरिझन नाहीच आहे म्हणा, पण तरी एक जस्ट आयडिया येण्यासाठी. चला आता पे करूयात. आता मला इकडे त्यांनी सरप्राईज दिलं झॅकने की वेनेसाने ऑलरेडी तिकडे पे केलं आहे या 1.5 किलोसाठी. बस आली. farmमध्ये मला जिची सगळ्यात जास्त आता मदत होणार आहे किंवा आतापर्यंत झाली आहे ती आहे Vanessa. Vanessa, thank you very much for having us here. Thanks to you. She is the coordinator of this vlog.
No, all good.
<laughs> Thanks.
All good.
So हा जो व्हाईट तंबू दिसतोय तिथे तुम्हाला बेसिक कॉफी, आईस्क्रीम या सगळ्या गोष्टी आहेत. अजून काही विकत घ्यायचं असेल स्पेशल इकडचं तर ते आहे वाईन टेस्टिंग अँड सेल्स, म्हणजे वाईन पण इकडे विकत मिळते याच तंबूमध्ये. सो जेव्हा तुम्ही या पांढऱ्या तंबूत येता, या तंबूमध्ये इकडचे सगळे बाय प्रॉडक्ट्स आहेत. म्हणजे तुम्ही आत आलेल्या वाईन आहे, जॅम आहे, मध आहे, इकडे असे छान टॉईज आहेत चेरीच्या शेपचे. <laughs> आणि त्याच्यानंतर त्यांनी इकडच्याच लोकल आर्टिस्टबरोबर टायअप केलं आहे, जे इकडचं cherry picking त्यांनी या अशा ट्रेवर साकारलं आहे आणि हे ट्रेस ते विकतात. छोट्या छोट्या गोष्टी which is related to cherry. मग आता हे सी हे बाळाचं आहे, किंवा असे छोटे छोटे टी शर्ट्स, हे टी शर्ट्स हे आहेत. सो गिफ्टिंग आयटम्स पण आहेत आणि फूड आयटम्स पण आहेत. सो असं एक चांगलं मॉडेल इकडे तयार केलं आहे की एकदा आत आल्यावर तुम्ही cherry खाण्यापासून ते या सगळ्या गोष्टींपर्यंत एकाच काही हेक्टर्समध्ये सगळं करू शकता. सो I hope तुम्हाला हा vlog आवडला असेल, काहीतरी वेगळी माहिती तुम्हाला या व्लॉगमधनं मिळाली असेल. आणि जर असं असेल तर आपलं channel सबस्क्राईब करायला विसरू नका. या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि आपल्या सगळ्या मेंबर्सचे पण खूप खूप धन्यवाद की इतक्या महिन्यांपासून, म्हणजे आता एक वर्ष होऊन गेलं की हे सगळे मेंबर, पटलं ग्रुपचे पण आणि आवडलं ग्रुपचे पण मेंबर आपल्या चॅनलला एका नेक्स्ट लेवलला जाऊन सपोर्ट करताय. आणि तुम्हीसुद्धा आपले व्हिडिओ बघून, शेअर करून, सबस्क्राईब करून आपले channel खूप मदत करताय, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.